Shree Swami Samarth. नमस्कार. तर आज आपण गणपतीला वाहिलेल्या दुर्वांचे कोणते उपाय करता येतात ते जाणून घेणार आहोत. आद्य पूजनीय श्री गणेशाच्या पूजेमध्ये दुर्वाला खूप महत्त्व आहे. दुर्वाशिवाय गणपतीची पूजा अपूर्ण मानली जाते. श्री गणेशाच्या पूजेमध्ये durva अर्पण केल्याने सर्व बाधा दूर होतात आणि घरात सुख शांती नांदते. शास्त्रात दुर्वांशी संबंधित काही उपाय सांगण्यात आले आहेत, त्याचा अवलंब केल्याने अनेक समस्या दूर होतील. जाणून घेऊया dyravache upay. गणपती बाप्पाच्या पूजेमध्ये आपण फुले, अष्टगंध, गुलाल, durva आणि इतर पाने फुले असे विविध स्वरूपाचे साहित्य वापरत असतो. यामध्ये durva ह्या गणपतीला जास्त आवडतात. पूजा झाल्यावर सर्व साहित्य अनेक जण वाहत्या पाण्यात सोडून देतात, पण आपण तसे न करता ह्या durva एका विशिष्ट जागी ठेवला तर त्याचा खूप फायदा होतो असे मानले जाते. गणपतीला आपण ताज्या durva अर्पण करतो आणि कालच्या म्हणजे जुन्या शिळ्या झालेल्या durva वाहत्या पाण्यात सोडून देतो. मात्र असे न करता durva आपल्या घरातील महत्त्वाच्या ठिकाणी अवश्य ठेवून द्या. तो गणपती देवाचा आशीर्वाद समजून ती durva आपल्या घरातच ठेवा. पूजा झालेल्यामधील थोडी durva आपल्या तिजोरीत, दुकानात किंवा ऑफिसमध्ये ठेवू शकता. यामुळे आपल्या आयुष्यात येणाऱ्या अडचणी कमी होतील, आर्थिक समस्याने निराकरण होऊ शकते, आपल्यावर येणारी संकटे कमी होतील, विविध अडचणी टळू शकतील, घरात आनंदी वातावरण राहील. हा छोटासा उपाय करून पाहू शकता. त्याचबरोबर कोणत्याही शुभ मुहूर्तावर किंवा गणेश चतुर्थीच्या दिवशी 5 दुर्वांमध्ये 11 गाठी घालून भगवान गणेश आणि देवी लक्ष्मीला अर्पण करा. असे मानले जाते की असे केल्याने पैशाशी संबंधित समस्या लवकर दूर होतात. असे मानले जाते की कोणतेही काम दीर्घकाळ पूर्ण होत नसेल तर गाईच्या दुधात durva मिसळून त्याची पेस्ट बनवावी, त्याचा टिळा कपाळावर लावा. यामुळे तुमची इच्छा लवकर पूर्ण होऊ शकते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि Saath Swaminchi या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. Shree Swami Samarth.